रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांचा वाढदिवस बारामतीत विविध कार्यक्रम उपक्रमांनी संपन्न झाला. नगरपालिका शाळा क्रमांक दोन येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व खाऊचे वाटप रिपब्लिकन पक्ष पश्चिम महाराष्ट्र सचिव श्री सुनील शिंदे, जिल्हा युवक कार्याध्यक्ष रवींद्र सोनवणे, पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी उपाध्यक्षा रत्नप्रभाताई साबळे, पत्रकार संघटना प्रदेशाध्यक्ष मनसूर शेख, शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष विशाल जाधव, काँग्रेसचे पदाधिकारी योगेश महाडिक यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन रिपाई तालुका अध्यक्ष संजय वाघमारे, शहर युवक अध्यक्ष मयूर मोरे यांनी केले.
ते तुमच्या विद्यार्थ्यांना आपण बक्षीस दिलेलं आहे, ते एकदा जोरात त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हे बक्षीस त्यांना का दिलं माहिती आहे का तुम्हाला? बक्षीस का दिलं त्यांना? किती दिलं ते नाही महत्वाचं, का दिलं? प्रश्नाचे उत्तर दिलं याचा अर्थ ते अभ्यास करतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही जे पुढे बसलेले लोक आहोत ते कधी सुद्धा अचानक तुमच्या शाळेत येऊ, तुम्हाला दोन चार प्रश्न विचारू कधीही, त्याच्यामुळे तुम्ही रोज अभ्यास करत जावा घरी, तुम्हालाही अशा प्रकारचं बक्षीस भविष्य काळात नक्की मिळेल.
या ठिकाणी आपल्याच सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत आणि त्यांना घेऊन हा आनंद सोहळा साजरा करताना आम्हाला अत्यंत आनंद या ठिकाणी होत आहे. आजच्या या छोटेखानी कार्यक्रमास उपस्थित आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा रत्नप्रभाताई साबळे, युवकांचे पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष रवींद्रजी पप्पू सोनवणे, या ठिकाणी पत्रकार संपादक मनसूरभाई शेख, या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते तालुक्याचे अध्यक्ष संजय वाघमारे, शहर युवकचे अध्यक्ष मयूर मोरे, या ठिकाणी आपल्या शाळेचे सरगर सर, उपमुख्याध्यापक उगले मॅडम, सर्वच या ठिकाणी उपस्थित सर्वच शिक्षक, विद्यार्थी मित्र, बालमित्रांनो, या ठिकाणी पहिल्यांदा तर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या इच्छाकांक्षा सर्व पूर्ण व्हाव्या आणि सर्वच जनतेच्या वतीनं केंद्रीय मंत्री आठवले साहेब या देशाचे प्रधानमंत्री सुद्धा व्हावे. या ठिकाणी रवींद्रजी सोनवणे यांनी सांगितलं की अत्यंत संघर्षशील असा जीवन प्रवास केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा राहिलेला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष, बाबासाहेबांच्या संकल्पनेतला आधुनिक भारत घडवण्यासाठी जो रिपब्लिकन पक्ष कार्यरत आहे त्यांच्या विचारानं भारावून जाऊन त्या ठिकाणी.
विद्यार्थी विद्यार्थी यश, ए यश, काय पाहिजे तुला?
मॅडम, बसा की इथं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय लोकनेते संघर्ष नाईक रामदासजी आठवले साहेब यांच्या आळगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये हौसाबाई व बंडा आठवले यांच्या पोटी ते जन्माला आले.
बसा बसा.
त्यानंतरनं साहेब स्वतःहून या महाराष्ट्रातील दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात सातत्याने कार्य करत करत पुढे आले साहेब.